नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's kitchenमध्ये. आज मी तुम्हाला वरवंटा पाटा कसा रुळवायचा हे दाखवणार आहे. आता हे वरवंटा पाट्यावरती याला चांगला आकार देण्यासाठी अशा पद्धतीने ठोकून घेतलेलं असतं. तर याच्यामध्ये भरपूर असे दगडाचे कण असतात, तुम्ही इथे पाहू शकता. अगदीच याला चांगलं ठोकल्यामुळे दगड असा चरचरीत आहे. तर याला चांगलं आपल्याला सॉफ्ट करायचं आहे. आता धुवून घ्यायचं नाही, अगोदर याच्यावरती आपल्याला ज्वारी वाटून घ्यायची. तुमच्याकडे जर वाळू असेल तर वाळू अगोदर वाटायची, त्याच्यामुळे जे काही खरखरीत भाग असतो तो हलकासा चोपडा व्हायला सुरुवात होते, म्हणजे जास्तीचं पीठ याच्यामधून निघत नाही. आता वरवंटा पाटा निवडताना पिठाळ दगडाचा निवडायचा नाही, कारण कालांतराने आपण रोजच्या वापरात वापरला तर पाण्याच्या जास्त संपर्कात आला तर त्याचे खपल्या निघतात आणि लवकर खराब होतो. कडक दगडाचा वरवंटा पाटा घ्यायचा, म्हणजे तो टिकायला पण चांगला असतो. आता इथे मी थोडीशी ज्वारी घातली आणि पाट्यासोबत आपल्याला वरंटा पण चांगला रुळून घ्यायचा. तुम्ही ते पाहू शकता, मी मध्ये मध्ये वरंटा पण असं चांगला फिरून घेते आणि सगळ्या बाजूने आपल्याला ही ज्वारी चांगली दळून घ्यायची आहे, वाटून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता ज्वारीमध्ये अगदी चांगलाच फुफुटा जमलेला आहे. तर जेवढी खसखस ज्वारी वाटता येईल तेवढी खसखस वाटून घ्यायची आणि सगळ्या बाजूने वाटायची आहे. तर इथे मी पाट्यावर वाटण्यासाठी ज्वारी घेतलेली आहे, पण तुमच्याकडे जर गोंड असेल ज्वारीवरलं तर ते देखील वाटून घेऊ शकता, कारण हे आपल्याला वेस्टच जाणार आहे ज्वारी वगैरे जरी वाटली तर. तर मग जे वेस्ट साहित्य तेच वाटून घ्यायचं. आता माझ्याकडे गोंड नव्हतं म्हणून मी इथे ज्वारी घेतलेली आहे. आता सर्व बाजूनी अशी वाटून घेतली. आता इथे तुम्ही पहा अगदीच काळझरीत पीठ निघलेलं आहे. आता हे सर्व पीठ मी काढून टाकते आणि पुन्हा एकदा थोडीशी ज्वारी घालते आणि पुन्हा असं चांगलं खसखस वाटून घेते. मगाशी जशी ज्वारी वाटली तसंच आपल्याला ही पुन्हा ज्वारी वाटून घ्यायची. जेवढं याच्यामध्ये जे काही पीठ निघेल दगडाचं ते संपूर्ण काढून टाकायचे. आता सुरुवातीला हे दगड नवीन असल्यामुळे भरपूर याच्यामधून पीठ निघतं. चांगलं खसखस वाटून घ्यायचं आहे, कारण याच्यावरती आपण वाटण वाटणार आहोत, तर याच्यामध्ये अजिबात खडे नाही राहिले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे चांगला रोळून घ्यायचा. एवढी बारीक ज्वारी वाटलेली आहे, त्याचं की पीठच तयार केलं आहे आपण. आता हे चांगलं झटकून घ्यायचं अगोदर आणि खालची जागा पण ही क्लीन करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे चांगलं स्वच्छ करून घ्यायचं, खाली जास्तीची घाण होणार नाही याकरता. आता यावरती पाणी घालायचे आणि हाताने चोळून चोळून चांगला धुवून घ्यायचा, साईडनं पण चांगला धुवून घ्यायचा. तुम्ही इथे पाहू शकता कशा पद्धतीची घाण निघत आहे. तर हा वरोटा पाटा आता मी चांगला धुवून घेते. आता याच्यावरती आपल्याला काही काड्या जर असतील भाजीपाल्याच्या ते घालायचे आहे. तर इथे मी कोथिंबीरच्या काड्या घेतल्या, सोबत 2-4 माझ्याकडे आळूच्या पाण्याचे देठ होते ते पण मी इथे घालते. वाटणामध्ये बऱ्याचदा तुकडा खोबरं वापरलं जातं, तर अशा पद्धतीने आपण ठेचून घेतो. तर मग ही पण साईड आपल्याला चांगली मऊ करून घ्यायची आहे. तर इथे मी असे चांगले कोथिंबीरचे मुळं ठेचून घेत आहे आणि दोन्ही साईडने ठेचून घ्यायचे, दोन्ही साईड आपल्याला चांगल्या सॉफ्ट करायच्या. तर कोथिंबीर आपल्याला चांगली वाटून घ्यायची आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कुठल्या भाज्याचे जर देठं किंवा काड्या असतील किंवा पानं बी याच्यावर वाटू शकता तुम्ही. आता हे मी चांगलं असं खसखस वाटून घेते.
कोथिंबीरच्या काड्या वाटताना थोडं थोडं पाणी घातलं आणि असं चिकट वाटण तयार केलं. आता तुम्ही पाहू शकता इथे सगळ्या बाजूने मी असं वाटण वाटून घेतलं. पाट्यासोबत वरुट्याचा पण खडखडीत भाग कमी झाला पाहिजे असं हातानं मी असं चोळून हे वाटण लावत आहे. त्याच्यामुळे जे काही मातीचे कण असतील, फुफुटा असेल तर तो निघून जाईल. एक दोन वेळेस वाटल्याने लगेच चोपडा होत नाही वरवंटा पाटा. याच्यावरती आपल्याला बऱ्याचदा शेंगदाणे असेल, खोबरं असेल किंवा लसण असेल अशी चिकट आणि तेलकट पदार्थ वाटावे लागतील, तेव्हा जाऊन हे चांगला चोपडा तयार होईल आणि रुळल्या जाईल. आता इथे मी पाणी घालून हे सगळं वाटण धुवून घेते. साईडची जागा पण चांगली धुवून घेतली. माझ्याकडे थोडेसे शेंगदाणे होते खराब झालेले, ते याच्यामध्ये मी घालते. जे काही वेस्ट साहित्य असेल ते तुम्ही याच्यावरती घालू शकता, जसं की गव्हाचं ज्वारीचं चाळण असेल किंवा तांदूळाच्या खालची जी तुकडा तांदूळ असतो तो भिजून तुम्ही याच्यावरती घालू शकता. काही भाजीपाल्याच्या काड्या असतील तर ते पण वाटून याच्यावरती हा पाटा चांगला रुळून घेऊ शकता. आता थोडं थोडं पाणी घालते आणि हे शेंगदाणे मी सगळ्या बाजूने असे चांगले खसखस वाटून घेते. तुम्ही ते पाहू शकता. अगोदर आपण याच्यावरती कोथिंबीरच्या काड्या वाटलेल्या असताना पण याच्यावरती इतकी घाण निघते. वरंटा पाटा एकदमच सॉफ्ट होत नाही, थोडं थोडं आपल्याला याच्यावर काही काही वाटावं लागेल 2-4 दिवस नंतर जाऊन हा चांगला सॉफ्ट होईल. शेंगदाणे वाटल्यामुळे वरंटा पाटा चांगला सॉफ्ट आणि रंग पण छान काळा यायला सुरुवात होते, कारण याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असतं. तेलकट पदार्थामुळे लवकर तयार होतो. हे शेंगदाणे पीठ जसे आपण ज्वारी वाटली किंवा कोथिंबीरच्या काड्या वाटल्या तशाच पद्धतीने वाटायचं आहे. सगळ्या बाजूने खसखस वाटायचे आणि जिथे नाही गेलं तिथं आपल्याला हे वाटण चांगलं चोळून लावायचं आहे. जे काही भाग सॉफ्ट नाही झालेला आहे त्या भागाला हाताने असं चोळून लावायचे, म्हणजे ते चांगला सॉफ्ट होईल. आता हे तिसऱ्यांदा आपण हे शेंगदाण्याचं वाटण वाटत आहोत. तर हे वाटण तुम्ही पाहू शकता किती काळं झालेलं आहे. एक दोन वेळेस वाटण वाटल्यानं पाटा पटकन पाटा चांगला रुळून येऊस तर याच्यावरती वेगवेगळे साहित्य वाटावेच लागतात, तेव्हा जाऊन पाटा चांगला रुळला जातो आणि जसा जसा वापरात येईल तसा तसा पाटा चांगला सॉफ्ट तयार होत असतो. आता भरपूर पाणी घालून हे शेंगदाण्याचं वाटण मी धुवून घेतलं. खालची जागा जी आहे ती पण चांगली स्वच्छ करून घ्यायची. आता यावरती आपल्याला तेल आणि हळदीचं लेपन करायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजून आपल्याला हळद आणि तेल लावून घ्यायचं, त्याच्यामुळे पण पाटा चांगला तयार होतो. आता अगोदर मी वरंट्याला चांगलं असं लावून घेते. थोडंसं तेल घेतलं आणि एक चमचा हळद घेतलेली आहे, चोळून लावायचं आहे सगळ्या बाजूनी. हळद आणि तेल असं लावून ठेवलं की पाट्या वरंट्याला चांगला असा काळा रंग येतो आणि रुळता रुळता रुळत असतो. एकदम असा वरंटा पाटा लगेच तयार होणार नाही आपण काही जरी लावलं तरी. याला चांगलं रुळेपर्यंत तरी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ज्वारीचं गोंड असेल, काही भाजीच्या काड्या असतील किंवा खोबरं असेल, थोडंफार काही खराब झालेलं लसूण असेल किंवा आपण कांदा ज्यावेळेस कट करतो तर बाहेरच्या एक दोन स्लाईस आपण तशाच टाकून देतो, ते पण तुम्ही ते वाटू शकता.
जेवढं जास्त वाटलं जाईल तेवढा पाटा लवकर रुळला जाईल. आता ही हळद मी बघा तुम्ही वरंट्याला सगळ्या बाजून लावून घेतलेली आहे. अगदी साईडनं पण चांगली लावून घ्यायची, त्याच्यामुळे आपण खोबरं वगैरे काही कुटतो तर ते पण त्याला रेतीचे कणं किंवा ती डस्ट असते जी ती लागली नाही पाहिजे. आता पाट्याला पण आपल्याला सगळ्या बाजूनं दाट अशी लावून घ्यायची आहे आणि जे कडीनं आहे ते पण लावायचं आहे, तिकडे पण लावायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस वाटण खरडून घेतो तर वाटण बऱ्याच वेळेस खाली येतं, त्याच्यामुळे ते पण आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं, त्याच्यात मातीचे कणं वगैरे येऊ नये.
आता हे
हळद आणि तेल चांगलं लावल्यावरती रात्रभरासाठी पाटा वरवंटा आपल्याला असंच ठेवायचं, लगेच धुवून घ्यायचं नाही. सकाळी मग भरपूर पाणी घालून चोळून चोळून हा वरंटा पाटा पुन्हा आपल्याला एकदा चांगला धुवून घ्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पाणी घालून चांगला वरंटा पाटा धुवून घेतला. ज्वारीचं आणि गव्हाचं चाळण होतं ते याच्यावर घातलं, हातानं असं चोळून चोळून चांगलं सगळ्या बाजूने लावून घेतलं आणि पुन्हा चांगला धुवून घेतला. म्हणजे जे काही कणं वगैरे असतील, फोफडा राहिला असेल तो या चिकट चाळणानं निघून जाईल आणि पाटा आपला वाटण वाटण्यासाठी चांगला तयार होईल. हा वरंटा पाटा आता मी चांगला स्वच्छ धुवून घेतला. सुरुवातीमध्ये आणि आतामध्ये फरक तुम्ही पाहू शकता, एकदम आपला पाटा चांगला रोळलेला आहे, वाटण वाटण्यासाठी तयार झालेला आहे. आता यावर तुम्ही कुठलंही वाटण वाटू शकता. अशा सोप्या पद्धतीने आपण वरंटा पाटा रुळून घेतलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.